नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महेश्वरखेडा येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. गंगापूर तालुक्यातील महेश्वरखेडा येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणची सांगता मोठ्या उत्सवात झाली. सकाळी दिंडी मिरवणूक नगरप्रदक्षिणा पूर्ण केली. नंतर गुरुवारी मठाधिपती महंत भ प रामगिरीजी महाराज यांचे काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. रामगिरीजी महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून तरुणांनी व्यसनापासून दूर राहावं, धर्माचे पालन करा असा उपदेश केला. यावेळी गावातील व पंचक्रोशीतील सर्व भक्तगण, लहान थोर, तरुण, महिला, राजकीय व्यक्ती, प्रतिष्ठित व्यक्ती, शेतकरी या सप्ताहास आवर्जून उपस्थित होते. त्यांनी या काल्याच्या कीर्तनाचा लाभ घेतला. नंतर महाप्रसाद घेऊन सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहाने पार पडली. इंडिया न्यूज अठ्ठावीस गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.